एक्सप्रेस न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या मंदिरामध्ये आलेलो आहोत. आज आपण पाहू शकतो की दरवर्षी लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये, लाखो वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये ज्ञानेश्वर महाराजांचा संजीवन समाधी सोहळा संपन्न होत असतो. परंतु यावर्षी कोविड-19मुळे अगदी कमी वारकऱ्यांच्या संख्येमध्ये समाधी सोहळा संपन्न होतो. तो नेमकं कशा प्रकारे संपन्न होतो ते आपण या चॅनलच्या माध्यमातून पाहूया. राम एक्सप्रेस न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या महाराष्ट्राचे लाडके खासदार बंडु_बाॅस जाधव आपल्याबरोबर आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया नेमकी प्रतिवर्षी ते पालखी सोहळ्याला येत असतात आणि याही वर्षी आलेले आहेत. आल्याच्या नंतर त्यांना नेमकं कसं वाटतंय ते आपण जाणून घेऊ. सोहळ्याला तुम्ही
हाची डोळा हाची देही, ऐसा सुख सोहळा स्वर्गी नाही. माणसाला अनुभूती यायची असेल तर हा सुख स्वर्ग सोहळा असा अनुभवला पाहिजे. शेवटी हा आनंद जगाच्या पातळीवर कुठेही नाही असं माझं मत आहे. पण शेवटी हा नरदेह आहे, आपल्याला 84 कोटी येण्यानंतर प्राप्त झाला आहे आणि ह्या नरदेह प्राप्तीमध्ये सुद्धा आपण जर काही चांगलं काम करू शकत नसेल तर आपल्या ह्या जीवनाला काही अर्थ नाही असं मला वाटतं. आणि म्हणून माऊलीच्या सहवासात राहण्याचा त्या आळंदीकरांना एक वरदान आहे असं म्हणायला हरकत नाही. परंतु आम्हाला सुद्धा ह्या आळंदीकरांमुळं या ठिकाणी सातत्याने येण्या जाणं आमचं चालू आहे. मी एकादशीच्या दिवशी या ठिकाणी रात्री महापूजेला पण होतो आणि या संजीवनी समाधी सोहळ्याला यावर्षीची परिस्थिती लक्षात घेता कोरोनानं सगळं जग थांबवलंय, या ठिकाणी यावर्षी वारी थांबली असं सुनं सुनं वाटते पूर्ण आळंदी. पण आत आल्यानंतर आणि भजन कीर्तनाचा आनंद घेतल्यानंतर असं वाटतं की सोहळा आहेच नाही असं कोणी म्हणू नये. आणि म्हणून हा आळंदीतला माऊलीचा संजीवन समाधी सोहळा धन्य झालो असं म्हणायला हरकत नाही. आणि या ठिकाणी माऊलीच्या चरणी नतमस्तक होऊन मी या ठिकाणी माझे
शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष हरिभक्तीपरायण रामशेठ_गावडे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया ते समाधी सोहळ्यानिमित्त नेमकं त्यांना कसं वाटतंय समाधी सोहळ्याने.
जगाच्या पाठीवर होणारा हा अत्यंत वैभवशाली सोहळा आहे. संत ज्ञानदेवाने संपूर्ण जगाला वारकरी संप्रदायाचा वसा आणि प्रबोधन करण्याचं काम पसायदानाच्या रूपाने केलेलं आपण पाहिलं.
आता विश्वात्मके देवे त्यातली पुढची ओळी जो जे वांछिल तो ते लाभो, म्हणजे जगाला संदेश देणारे ज्ञानदेव आणि त्यांचा सोहळा समाधी सोहळा, या समाधी सोहळ्याचं वैभव जगामध्ये आपण पाहिलं, ऐकलं.
बोला.
स्वतः पांडुरंग परमात्मा, संत नामदेव असे अनेक संत मंडळी या भूमीमध्ये आले आणि अशा पवित्र भूमीमध्ये आपण सर्वजण आहात. पहिली गोष्ट आम्ही पुण्यवान आहे, इथं आहोत आणि स्वतः आमच्या घराण्याची परंपरा वारायची असल्यामुळं आम्ही स्वतः वारकरी आहोत. आणि याशिवाय आपण या सोहळ्याचं वैभवी असं महत्त्व संपूर्ण जगाला आपण सांगता, म्हणून आपल्या चॅनेलला आपण उपस्थित झालात. मी सर्वांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.